ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भ्रष्टाचाराने पोखरलेल्या उल्हासनगर महापालिकेत शासनाचे आदेश हे फक्त दिखाव्यापुरते पाळले जात असल्याचं यापूर्वीच दिसून आलंय. महापालिकेच्या वर्षामध्ये अवघे पाच विद्यार्थी, दोन पत्रकार आणि खुद्द क्रीडा विभागाचे प्रमुख असे मिळून आठच धावपटू धावल्यानं चर्चेचा विषय झालाय. विशेष म्हणजे आयुक्तांसह सर्वसाधारण कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमाला पाठ दाखवली आहे. त्यामुळे कार्यक्रमाचा पुरता टायटायफीस झाल्याचं दिसून आलंय. सकाळी आठ वाजता सुरू होणारी तिरंगा दौड ही धावपटू न जमल्यानं नऊ वाजता सुरू झाली. यादवमध्ये वेदांत कॉलेजचे पाच विद्यार्थी हे उत्स्फूर्त सहभाग घेण्यासाठी आले होते. त्यांच्या जोडीला उल्हासनगरात काम करणारे स्थानिक पत्रकार महेश रोकडे आणि सोनू शिंदे यांनी भाग घेतला. उरली सुरली महापालिकेची इभ्रत वाचावी यासाठी क्रीडा विभागाचे प्रमुख शांताराम चौधरी यांनी ही दौड लावली. उपस्थित पालिका अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी सायंकाळी बैठक घेऊन या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यात आली. यावेळी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी महापालिका क्षेत्रातील शालेय विद्यार्थी या दौडमध्ये भाग घेतील असं आश्वासन आयुक्त अजित शेख यांना दिलं होतं. मात्र महापालिका शाळेतील तीन शिक्षक हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांची उपस्थिती लावली. तसेच या कार्यक्रमाचे प्रसिद्धीही शहरात न करण्यात आल्यानं नागरिकांनीही दौडकडे पाठ दाखवली. विशेष म्हणजे उल्हासनगर महापालिकेत एकोणवीसशे कर्मचारी कार्यरत आहेत. त्यापैकी अवघे पाचच कर्मचारी हे कार्यक्रमास्थळी पोहोचले. या सर्वात भरीस भर म्हणजे पालिका आयुक्त अजित शेख हे देखील अनुपस्थित होते.
हां, शासनाचे केंद्र शासन व राज्य शासनाच्या आदेशानुसार हर घर तिरंगा घर घर तिरंगा लोकांमध्ये देशभक्तीची भावना निर्माण व्हावी व हे हा दीप सतत तेवत राहावा या अनुषंगाने माननीय आयुक्त साहेब श्री अजित शेख साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी निर्माण झाली आहे आणि या कमिटीतर्फे विविध कार्यक्रम शहरभर राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की तेरा ते पंधरा ऑगस्टपर्यंत सर्व शहरवासियांनी घराघरात तिरंगा लावायचा आहे व देशाविषयी आपले प्रेम दाखवायचे आहे. या या कार्यक्रमामध्ये आज मॅरेथॉन रॅली घेण्यात आली. रन मॅरेथॉन म्हणून एक प्रोग्राम देण्यात आला होता शासनातर्फे आणि तो आज घेण्यात आला. यामध्ये वेदांत कॉलेजचे विद्यार्थी, पोलीस विभाग, आमचे सफाई कर्मचारी, आमचा सर्व महापालिका स्टाफ आणि फायर ब्रिगेड वगैरे इतर सर्व सर्व लोकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला व ही रॅली पार पाडली.
महापालिकेच्या शाळेतले विद्यार्थ्यांना काही कळविण्यात आलं नव्हतं का मॅडम? कारण या मॅरेथॉनमध्ये फक्त पाचच मुलं दिसले वा- पळताना.
याबाबत क्रीडा अधिकारी सांगू शकतील, कारण की मुलं छोटी आहेत महापालिकेची, त्यामुळे कदाचित सांगितलं नसेल.
महत्वाची बाब ही होती मॅडम की यामध्ये परिसरातील लहान मुलांनी देखील अ, सहभाग घेतला होता.
हो ना, खरं तर हां, हे सांगण्यास मला खूप आनंद होतो की ही जेव्हा रॅली सुरू झाली तेव्हा इथले परिसरातील मला वाटतं लोकल मुलं लहान, कदाचित त्यांचं मला वाटतं रस्त्यावरचीच मुलं असावीत ती कदाचित, त्यांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला आणि खरं हेच हेच आपल्याला दाखवायचं होतं की अशा तऱ्हेने देशप्रेमाची भावना लोकांच्या मनात रुजवली गेली पाहिजे आणि अशा या कार्यक्रमामुळे ही भावना दिवसेंदिवस वाढत जाईल याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.